तर हा यूट्यूब फॅमिली, तर बघा रात्रीचे आता बरोबर 10 वाजलेले आहेत आणि पाऊस पण खूप पडत आहे कोल्हापुरामध्ये आणि पाऊस पण अजिबात थांबत नाही आहे आणि लाईट जाऊन 2 तास झाले तरीही लाईट आलेलं नाही अजून. आणि खूप असं थंडी वगैरे वाजतोय. मी आता बाहेर बसलो आहे, कारण काय करायचं आहे, घरामध्ये लाईट पण नाही आहे, लाईट गेला आहे, 2 तास झाले लाईट गेला आहे, पण अजून यायचं पत्ताच नाही लाईटचा. हे बघा पाऊस पण खूप पडत आहे इथे, पाऊस थांबायचं काय नावच घेना. मिनिमम 2 दिवस झाले, काल रात्रीपासून पाऊस सुरू आहे, पण पाऊस अजून थांबायचं काय नावच घेईना. तर हे बघा घर आहे, आज आतापर्यंत लाईटच नाही आहे. मला कंटाळा आला आणि माझ्या फोनमध्ये अजिबात चार्जिंग पण नाही आहे, चार्जिंग पण खूप उतरा डाऊन झालं आहे, चार्जिंग 10% चार्जिंग आहे. पण आज रात्रीच्या आता 11 वाजलेलं आहे, आज लाईट आता आलेलं आहे बघा. आता आत्ता जेवायचं मग केव्हा झोपायचं बघा. आणि माझं कान पण खूप दुखतं आहे या साईडचं, खूप भरपूर अति प्रचंड मला त्रास व्हायला लागला आहे. कारण काय माहिती आहे, कानामध्ये असं उवा उठल्यासारखं असं वाटायला लागलं आहे. दवाखान्यात गेलो आहे, आता औषध वगैरे पण आणलं आहे, तर आता औषध वगैरे घेऊन आता निवांतपैकी झोपणार आणि सकाळी उठून तुम्हाला छान छान असा ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळणारच आहे.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आता सकाळचे बरोबर 7 वाजलेले आहेत. मित्राचा मला फोन आलता, कारण आषाढ महिना सुरू झाल्यामुळे कोल्हापुरामध्ये जे पंचगंगामध्ये नवं पाणी येतं प्रवाहातून, ते पाणी त्र्यंबोली देवीच्या चरणी अर्पण केलं जातं, म्हणून मी आता चाललोय. तर आज माझ्या अंघोळ वगैरे झालेला आहे आणि मित्रासोबत चाललोय आता बरोबर पंचगंगाला. तिथे असा हा पाणी घेऊन हा देवीच्या चरणी अर्पण करायचा असतो. असं परंपरा खूप वर्षापासून चालत आलेली आहे. असं 3 मंगळवार आणि 2 शुक्रवार असे करतात आणि शेवटच्या मंगळवारी देवीची यात्रा केली जाते. तर अशा प्रकारे घागरामध्ये किंवा छोट्याशा कळशीमध्ये नदीतील नव्या प्रवाहातून पाणी आलेला ते पाणी पूजलं जातं आणि ते पूजून त्र्यंबोली देवीच्या टेकडीवर जाऊन त्या मंदिराच्या चरणी अर्पण केला जातो. देवीचं दर्शन झालेलं आहे आणि यासह मित्र आम्ही चालत होतो. आता इथून जाणार आहे घरी आम्ही परत, आणि देवीचं दर्शन मी घेतलेलं आहे आणि तिथे फोटो वगैरे काढू शकत नाही. तिथून मी आलो कॉलेजमध्ये आवरून लवकर. कॉलेजला यायला जरा वेळ झाला आहे आणि आता जे लेक्चर आहे ते लेक्चर ऑफ तास आहे. ऑफ लेक्चर असल्यामुळे आम्ही इथं बसलोय आता पुढच्या लेक्चर येईपर्यंत. मित्रांसोबत कसं वेळ जातो कळतच नाही, भरपूर वेळ असा निघून गेलेला आहे. घरातली सगळी काय कामानिमित्त बाहेर गेले होते. मग माझं मी जेवण आज बनवले. कारण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी कोणत्याही गोष्टी करायला मी अजिबात लाजत नाही. कारण प्रत्येक गोष्टी हा आपल्या यायला पाहिजे, कोणावर अवलंबून न राहता स्वतःचं काम स्वतः करावं असं मला वाटतंय. तर आता मी युट्यूब मध्ये रेसिपी बघितल्या, आता मी दोडक्याची भाजी करणार आहे. अशा प्रकारे सगळं चिरून घेतलं आहे, दोडक्याची भाजी मस्तपैकी बनवून खाणार आहे.
पिल्लू, ए पिल्लू, काय झालं? 2 दिवस झालं दूध पिणं झाल्यास. काय झालं पिल्लू? पिल्लू अगं उठ की, काय आलं तुला पिल्लू? 2 दिवस झालं दूध पण पिणं झालं, काय आजार आहेस का तू? औषध देऊ तुला? औषध देऊ काय? हे बघ इकडे बघ, औषध देऊ काय? झोप झोप. 2 दिवस झाले पिणं झाले बघ.